नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला हरभरा, मूग भिजून घेतलेले आहेत आणि इंद्रायणी तांदूळ 4 वाट्या घेतलेले आहेत. ते छान आपल्याला तव्यावरती भाजून एक रेसिपी करायची आहे आणि तीसुद्धा लोखंडाच्या भांड्यामध्ये आपण कोणताही असा पदार्थ बनवला किंवा भाजला तर आपल्याला छान आयर्न मिळतं. आता लोक खूप सारी लोखंडाची भांडी विकत घेतात, कारण त्यांनासुद्धा माहिती झाले लोखंडाची भांडी किंवा पितळेची भांडी ही आपल्यासाठी शरीरासाठी खूप उपयोगी अशी भांडी आहेत. आता आपल्याला हरभरा आणि मूग छान भाजून घ्यायचा आहे खमंग. खमंग भाजल्यानंतर आपल्याला त्याच्यापासून एक रेसिपी बनवायची आहे. काय बनवायचं आहे, कसं बनवायचं आहे पुढच्या कृतीत आपण पाहणारच आहोत. आता भाजून झालेले आहेत मूग आणि हरभरा. हे हरभरे हिरवे आहेत गावरान, ते भिजत घातले होते मी 3-4 तास आणि छान असे आपले मोड आलेत त्याला मुगाला. आता ते काढून घेतलेले आहे मी. आपल्याला घालायचे आहे 4 वाट्या तांदूळ. मीडियम साईजची वाटी आहे, तेवढ्या 4 वाट्या घेतलेल्या आहे. आणि ही रेसिपी आपल्याला 7-8 माणसांसाठी पोटभरीची अशी रेसिपी होणार आहे. तांदूळही खमंग भाजून घ्यायचे आहे. इंद्रायणी तांदूळ चिकट होतो भात त्याचा, पण आपल्याला भाजून घेतल्यानंतर तो पदार्थ अजिबात चिकट वगैरे असं काही होणार नाही. जास्त भाजायचा नाही, काळे बिळे पडून द्यायचं नाही, फक्त असा त्याचा कलर बदलस तोपर्यंत, म्हणजे असं पांढरा शुभ्र होतो भाजल्यानंतर, असं भाजून घ्यायचं आहे. आणि झालेला आहे. एक मी आता जाळी ठेवलेली आहे, आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे भाजून. 2 कांदे होते मोठे, ते कापून घेतलेले आहे आणि अर्धी वाटी खोबरं, ते सुद्धा भाजून घ्यायचं आहे. गावाला चुलीमध्ये भाजतात, पण आपल्याकडे आता मुंबई शहरामध्ये चूल वगैरे काही नसते, म्हणून असं आपण गॅसवर एक जाळी ठेवायची आणि छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. खोबरं आणि कांदा हे भाजून झालेलं आहे. आता त्याचा आपल्याला ग्रेव्ही करून घ्यायची आहे.
मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात कांदा घालून घेते पहा आणि खोबरंही आपल्याला तुकडे करून घालून घ्यायचं आहे. त्यापूर्वी मी घातलेलं आहे त्याच्यामध्ये आल्याचा तुकडे घातलेले आहेत आणि आपल्याला लसणाच्या कांड्या घालून घ्यायच्या आहेत. आता खोबऱ्याचे पण तुकडे करून आपल्याला त्याच्यात ग्रेव्ही करून घ्यायची आहे. छान पोटभराची आणि खमंग अशी रेसिपी बनवायची. आता भांडं ठेवलेलं आहे पहा, त्याच्यात मी 2 पळ्या इतकं तेल घातलेलं आहे. एवढ्या छोट्या पळ्या आहेत, मोठ्या पळी नाही आहे, तेवढंच घातलेलं आहे, जास्त तेल घालायचं नाही. आता गरम झालेलं आहे पहा तेल, त्याच्यामध्ये जिरी आणि मोहरी ते घालून घेतलेलं आहे. हिंगही घातलेला आहे. हिंगाचा आणि जिरे मोहरीची फोडणी दिली का कोणताही पदार्थ अगदी रुचकर आणि खमंग लागतो. आता 2-3 मिऱ्या आणि लवंगा अशा सुद्धा घातलेल्या आहे आणि त्याच्यामध्ये घालायचं आहे तमालपत्र. 2-3 तमालपत्र होते ते तोडून घातलेले आहे आणि कढीपत्ताही भरपूर घालायचे आहे, 10-12 पानं हिरवीगार असा. आता सगळं आपल्याला हलवून फोडणी छान खमंग करून घ्यायची आहे. फोडणी झाल्यानंतर आपल्याला त्याच्यात घालायचा आहे कांदा. एक मोठा कांदा होता तो कापला बारीक आणि तो घालून घ्यायचा आहे. त्याला सुद्धा छान परतून घ्यायचा आहे, कलर येस तोपर्यंत पिंक. आणि टॅमॅटोही घालायचा आहे. टॅमॅटोला छान तेल सुटस तोपर्यंत आपल्याला परतायचं आहे, मऊ होस तोपर्यंत. झालेला आहे पहा. आता मी शेंगदाणे घालून घेते त्याच्यामध्ये अर्धी वाटी. शेंगदाणे खूप छान लागतात ह्या रेसिपीमध्ये, अगदी दाताखाली आले का छान वाटतं चावून खायला शेंगदाणे शिजलेले. आता शेंगदाणे परतले आणि थोडे असे तेलामध्ये परतून घेतले का झालेलं आहे पहा परतून. आता हलवून घेते मी व्यवस्थित. आता आपल्याला त्याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. मसाला काय काय आहे, हळद आहे, गरम मसाला आहे, धणा जिरा पावडर आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, कांदा लसूण आहे आणि हे आहे आपला मसाले भाताची म्हणजे बिर्याणी भाताचा मसाला.
ह्या रेसिपीमध्ये हे सगळे मसाले घातले तर खूप छान चव येते आपल्या रेसिपीला. आता मी वाटण करून घेतलेलं आहे अद्रक, कांदा, लसूण आणि खोबरं भाजून घेतलं होतं गॅसवरती, म्हणजे त्याचा स्मोक छान येतो गॅसवरती भाजल्यानंतर कांद्या खोबऱ्याचा. ती सुद्धा ग्रेव्ही मी घालून घेतलेली आहे आणि परतून घेतलेली आहे. आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्या अंदाजाने, आपल्या मसाल्यात किती तिखट आहे त्याप्रमाणे. आता मीठ मसाले सगळे एकत्र करून झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात काही उरलं असेल ते सुद्धा मी घालून घेते. आपल्याला काही असं वाया जाऊन द्यायचं नाही आहे. आता छान खमंग फोडणी तर झालेली आहे सगळं घालून आपलं. आता थोडंसं आपण भाजून घेतलेले आहेत ना आपले हरभरे आणि मूग, ते घालून घ्यायचे. त्यालासुद्धा परतून घ्यायचं आहे, आपल्या मसाल्यामध्ये घोळवायचं आहे. मसाल्याचा स्वाद त्यालासुद्धा लागला पाहिजे. असं परतून घ्यायचं. छान ग्रेव्ही त्याची तयार होते पहा, तेल सुटस तोपर्यंत. आता आपण भाजून घेतलेले तांदूळ ते सुद्धा घालायचे आहे त्याच्यामध्ये. अगदी मोकळा सटसटीत आपला मसाले भात तयार होणार आहे. बिर्याणी मसाला घातलेला आहे, अनेक प्रकारचे आपण मसाले सुद्धा घातलेले आहे. इतकी चव येते याच्यामध्ये, मसाले भात म्हणा, बिर्याणी भात म्हणा. पण अगदी दुसरं काही तुम्हाला करायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही हा प्रकार करून पहा, नक्कीच घरच्यांना सुद्धा आवडेल आणि तुम्हालाही दुसरं काही बनवायची गरज लागणार नाही. असा आपला हा पदार्थ तयार होणार आहे. आता तांदूळही छान मसाल्यामध्ये घोळून झालेला आहे मैत्रिणींनो. आता मी बाजूला गरम पाणी करत ठेवलेलं आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये थंड पाणी घालायचं नाही, कारण आपण तांदूळ भाजून घेतलेत, हरभरे सुद्धा भाजून घेतलेत, त्याच्यामुळे त्याचा स्वाद अगदी भारी अप्रतिम येणार आहे आणि तुमच्या तांदळाचा अगदी मोकळा सटसटीत तांदूळ बाहेर भातामध्ये होणार आहे. आता मी गरम पाणी घेतलेलं आहे, 2 ग्लास मोठे आहेत.
ते उकळून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये घालायचं आहे. आपल्या हरभरे शेंगदाणे सगळं असं शिजलेलं आहे, म्हणजे मी भाजूनच घेतलं होतं हरभरे वगैरे, त्याच्यामुळे काहीही वेळ लागणार नाही त्याच्यामध्ये शिजायला. आता उकळून घेतलेलं पाण्या घातल्यामुळे आपल्या भाताला पटकन उकळी येते, जास्त काही वेळ लागत नाही. कलरही इतका सुंदर भन्नाट आलेला आहे, बघताच क्षणी खाऊशी वाटणारा असा भात होणार आहे. आता झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे वाफेवर आपला छान मसाले भात तयार होईल. पहा, आपलं पाणी पण आता आटत आलेलं आहे आणि एकदा आपल्याला हलवून घ्यायचं आहे. मोकळा सटसटीत भात होण्यासाठी मैत्रिणींनो तुम्ही नक्की असा तांदूळ भाजून घ्या आणि आपला मोकळा सटसटीत इंद्रायणी तांदळाचा भात होणार. पहा, आता मी झाकून परत ठेवला होता, परत एकदा हलवून घेते पहा आणि सगळा असा तुम्हाला दिसतच असेल मोकळा झालेला आहे. मैत्रिणी, तुम्हाला असा भात जर आवडला मसाले भात तर नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओही संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला नक्की कळेल आपला भात मोकळा झालेला आहे आणि तेवढाच खमंग रुचकर लागणार आहे. आता आपण वरून तुपाची धार घालायची आहे 2-3 चमचे आणि परत झाकून ठेवायचं आहे. तुपाने काय होतं, आपल्या रेसिपीला चांगला सुगंध तर सुटतोच, पण आपले भाताचे मोकळे मोकळे दाणे छान होतात. आता झालेला आहे, मी गॅससुद्धा बंद केलेला आहे. पहा, आपल्या मसाल्या भाताचा कलर अगदी अप्रतिम असा डोळ्यात बसण्याजोगा झालेला आहे. मैत्रीण, तुम्ही हा पाहताच नक्कीच करून पाहाल. तुमच्या तोंडालाही पाणी सुटलेलं आहे आणि माझ्या तोंडालाही नक्कीच पाणी सुटलंय. मी आता वाढून घेणार आहे आणि ताव मारणार आहे. हा भात 4 वाट्यांचा 7-8 माणसासाठी अगदी पोटभरीचा भात झालेला आहे आणि करून नक्की पहा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला हा भात कसा वाटला. तुमच्या मैत्रिणीसोबत शेअर करा, त्यांनाही कमेंट करायला सांगा आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. आता मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीत अशीच काहीतरी नवनवीन. बाय, तोपर्यंत बाय बाय.